शनिवार दिनांक 12 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी अमरावती जिल्ह्यातील तालुका तिवसा येथील तहसील कार्यालय सभागृह हॉलमध्ये तिवसा तहसीलदार मयूर कडसे व भातकुली तहसीलदार अजित येळे यांच्या वतीने सत्कार मूर्ती मिन्नू पीएम सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी तिवसा भातकुली यांचे नागरी सत्कार व निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये तिवसा तालुक्यातील तलाठी कर्मचारी, मंडळ अधिकारी संघ, सरपंच संघटना, पोलीस पाटील, तिवसा तालुका पत्रकार संघ, तहसीलदार कर्मचारी यांना मिनू पीएम मॅडम यांची जालना जिल्ह्यामध्ये बदली झाल्यामुळे त्यांचा सर्वांनी सत्कार समारंभ चांगल्या प्रकारे आयोजित केला होता. यावेळी उपस्थित मान्यवर अधिकारी मयूर कडसे तिवसा तहसीलदार, अजित येळे तहसीलदार भातकुली, आशिष नागरे महसूल नायब तहसीलदार तिवसा, ज्ञानेश्वर घ्यात, विनोद बोरसे पीडब्ल्यूडी कार्यकारी अभियंता, पंचायत समिती तिवसा गट विकास अधिकारी अभिषेक कासोदे आदी तिवसा तालुका प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.